गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजच्या दिवसाची सुरुवात छान अशी झालेली आहे. सकाळचं वातावरण देखील खूप छान आहे. त्याचबरोबर आजचं जे डेली रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. त्याचबरोबर आज मी लोणचं बनवणार आहे आणि कशा पद्धतीने मी लोणचं बनवते ते देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही बघू शकता आपल्या गार्डनमध्ये देखील किती छान असं वातावरण झालेलं आहे. चला तर मग आता त्या अगोदर मी घरातली सर्व कामे आवरून घेणार आणि जेव्हा लोणचं बनवायला घेईल त्यावेळेस बोलते तुमच्यासोबत.
तर छान सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. देवघरात मी आलेले आहे. छान सगळी फुले तोडून देवपूजा केली. त्यानंतर आता भाजी बनवायला घेत आहे. सकाळी नाश्ता झालेला आहे, जेवणाची तयारी करत आहे इथे. तर मी लाल भोपळा किंवा मग डांगर देखील या भाजीला म्हणतात. काही भागात भोपळा किंवा काही भागात डांगर म्हणतात. त्याची भाजी करत आहे मी. कढईमध्ये तेल घातलं, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या घालून डांगर घालून घेतलं. त्यामध्ये हळद आणि मीठ घालून हे 2 ते 3 मिनिट छान परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये मी घालणार आहे. हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण, जिरं याची छान पेस्ट करून घेतली. धने देखील मी यामध्ये घातलेले आहे आणि छान पेस्ट करून ग्रेव्हीची ही भाजी मी बनवलेली आहे. तुम्ही देखील ही भाजी एकदा तरी नक्की बनवा. त्यानंतर चला आता आपल्याला घ्यायच्या आहेत कैऱ्या फोडून. तर कैरी मी मार्केटमधून विकत आणलेल्या आहेत 2 किलो आणि त्या मी फोडूनच आणत असते नेहमी. पण यावेळेस मला आठवण आली की आपल्याकडे एक चाकू असा आहे जो की त्यांनी कैरी फुटू शकते.
एकदम भारी बरं का.
तर हॉटेल होतं आमचं, ते आम्ही आता बंद केलेलं आहे. पण त्याचं काही लागणारं सामान मी घरासाठी ठेवलेलं होतं. तर त्यातीलच ही एक वस्तू म्हणजे त्यांनी खूप छान असं कैऱ्या फुटत होत्या. आमच्या कामवाल्या मावशी देखील आल्या आणि त्यांना देखील खूप विशेष वाटलं. त्या देखील म्हणत होत्या की छान तुम्हाला ह्या चाकूचं काम झालेलं आहे, कैरी फोडायला आडकित्याशिवाय अजिबात जमत नाही, पण हा चाकू खरंच खूप यूजफुल ठरलेला आहे आम्हाला. तर मिस्टरांनी देखील थोडीशी मदत केली, कैऱ्या फोडून दिल्या मला पटापट. त्यानंतर मी संपूर्ण कैऱ्या छान कॉटनच्या कपड्याने पुसून घेत आहे, जेणेकरून त्याला जी काही कैऱ्यांचीच घाण लागलेली असते किंवा कोळीचे जे टरफल वगैरे असतात ते सर्व स्वच्छ पुसून घेत आहे, जेणेकरून लोणचं छान टिकेल. त्यानंतर मक्याची कणीस मी आणलेले होते काल मार्केटमध्ये गेले तेव्हा, ते देखील उकडून घेत आहे. तनूला खायचे होते. त्यामध्ये लिंबू, हळद, मीठ घालून छान मी उकडून घेतलं आणि सर्वांनाच ते खायला दिलं.
या सगळे चहा घ्यायला. तर या आधीचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला तो मी काल शूट केलेला होता तो व्हिडिओ, कारण की काल जे आहे तर मी मार्केटमधनं कैरी वगैरे परवा आणली, ती पाण्यात ठेवली, काल फोडून घेतल्या, पण मला थोड्याशा सुकू द्यायच्या होत्या. काल त्याच्या छान सुकल्या देखील नव्हत्या, त्यामुळे मी रात्रभर त्याला फॅनच्या हवेखाली असं कपडा टाकून सुकू दिल्या आणि आज ते लोणचं करणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो अर्धा व्हिडिओ होता तो कालचा बघायला मिळाला आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आता मी कालचा जो व्हिडिओ आहे तो आता कंटिन्यू करत आहे। तर लोणचं कसं बनवायचं ते आपण आता बघणार आहोत। त्याचबरोबर ढोकळ्याचं मी प्रीमिक्स दळून आणणार आहे। घरीच मी प्रीमिक्स तयार करत असते ढोकळ्याचं, ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळणार आहे। तर चला मग चहा एन्जॉय करते आणि भेटते तुम्हाला पुन्हा। तर ढोकळ्याचं दळून आणण्यासाठी मी इथे 1 किलो चणा डाळ, अर्धा किलो राईस, त्याचबरोबर पावशेर उडदाची डाळ घेणार आहे। तर राईस आपल्याला असा घ्यायचा आहे की ज्याचा भात अजिबात चिकट होणार नाही। मी इथे जिरा राईस घेतलेला आहे। तुम्ही बासमती तांदूळ, कुठलाही तांदूळ घेऊ शकता, फक्त इंद्रायणी घेऊ नका किंवा ज्या तांदळाचा भात चिकट होतो असा तांदूळ घ्यायचा नाही। त्यामुळे काय होतं की ढोकळा अजिबात फुलत नाही। त्यानंतर हे गिरणीतून मिक्स करून मी छान बारीक दळून आणणार आहे। आणि याच्यामध्ये जे काही सामान मी ॲड करणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे। त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण ढोकळा प्रीमिक्सची माहिती देखील या व्हिडिओमध्ये मिळणार आहे।
तर इथे आपण ढोकळ्याचं जे प्रीमिक्स आहे ते गिरणीतून दळून आणलं. त्यामध्ये मी 60 ग्रॅम मीठ, 60 ग्रॅम खाण्याचा टाटाचा सोडा, त्यानंतर 70 ग्रॅम लिंबू सत्व मिक्सरमधून बारीक वाटून ते घालणार आहे. त्याचबरोबर 200 ग्रॅम साखर देखील आपण इथे मिक्सरमधून बारीक वाटून घालणार आहे आणि छान हे मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर 200 ग्रॅम साखर, 70 ग्रॅम लिंबू, 60 ग्रॅम मीठ, 60 ग्रॅम सोडा असं आपल्याला या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. छान मी याला चमच्याच्या साह्याने एकत्र करून चाळणीने गाळून घेणार आहे, जेणेकरून जे कंटेन आपण यामध्ये यूज केलेलं आहे ते सर्व सर्व पिठाला छान मिक्स होईल आणि आपला ढोकळा हा नेहमीच एकसारखा होईल. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असं घरच्या घरी आपण ढोकळ्याचं प्रीमिक्स बनवू शकतो. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच दाखवेल की मी ढोकळा बनवल्यानंतर तो कसा होतो. तर आपल्या इथे प्रीमिक्स तयार झालेला आहे आणि
तर छान असं चहा घेतला आणि तुम्ही बघू शकता बाहेर छान असं आपलं गार्डनचं वातावरण आहे. खिडकीतून देखील तुम्ही बघू शकता किती छान फुलं दिसत आहे. आणि आता आपण बनवणार आहोत लोणचं. तर त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. गरम तेल जे झालेलं आहे ते थोडं नॉर्मल मी थंड होऊ दिलं. चोप, लवंग, मिरे यावरती मी तेल घालून घेतलेलं आहे गरम, जेणेकरून त्याचं छान अशी टेस्ट जी आहे, त्याचे जे स्वाद आहे तो छान रिलीज होतो. आणि त्यानंतर वेलची, हिरवी मिरची यावरती देखील मी तेल घालून घेणार आहे गरम. हिंग देखील आपण गरम तेलामध्ये छान तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान हिंग तळला गेला आहे. त्यानंतर आपल्याला लसूण जो आहे
तो तेल घालून छान तळून घ्यायचा आहे.
छान गरम झालं होतं. गरम तेल मी लाल मिरची, लसूण, आपली हिरवी लवंग, सॉरी हिरवी वेलची, त्यानंतर लवंग, मिरे आणि बडसोपवरती गरम तेल घालून घेतलेलं आहे. छान तडका बसलेला आहे त्याला. आता छान थंड होऊ देणार आणि त्यानंतर तेल देखील पूर्ण थंड होऊ देणार आहे मी. आणि मग जे राहिलेले मसाले आहेत आपले, मोहरीची डाळ, लोणचं मसाला आणि लाल तिखट, हळद. हळद तर ऑलरेडी गरम मसाल्यामध्ये थोडीशी मिक्स झालेली आहे गरम तेलामध्ये, पण काही हरकत नाही. पण पूर्ण तेल थंड झाल्यानंतर ह्या सर्व मसाल्यांमध्ये मी मसाल्यांवरती तेल घालणार आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर मग मी लोणचं छान बरणीमध्ये भरून ठेवणार आहे फोडी मिक्स करून.
तर इथे आपलं तेल संपूर्ण थंड झालेलं आहे. जे काही आपण मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट, लोणचं मसाला, मोहरीची डाळ, हळद, त्यावरती थंड झालेलं तेल मी घातलं. त्यानंतर एक वाटी मीठ घालून मी ते मिश्रण छान एकत्र करून घेत आहे. आणि छान असं एकत्र करून घेतल्यानंतर देखील आपल्याला याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. नंतर फोडी घालून हे मिक्स करायचं आहे. तर मिश्रण थंड झाल्यानंतर मी छान अशा सर्व फोडी एकत्र करून घेतल्या.
तर छान असं मस्त चटपटीत असं लोणचं आपलं इथे बनवून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं चटपटीत छान लोणचं झालेलं आहे आपलं. तेल आणि खार त्याच्या खाली बसलेला आहे. आपण सारखं जेव्हा असं हलवू तेव्हा ते छान मस्त एकजीव होईल आणि मुरेल. तर तुम्ही बघू शकता भरपूर असं तेल पण आपण यामध्ये घातलेलं आहे. तर खूप छान असं चटपटीत आजचं लोणचं आपलं झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.